हरिओम. स्वर्णासारखा रंग, हिरवा शालू शोभत, गळा मोतियांच्या माळा, चंद्रम श्रीमुख देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकार. अग्निदेवा तिला आणि आवती स्वीकाराय मुखे उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोधनी मला अश्वाती रथरत्ना दादा निवासन सेना घोषणा द्यारी ना त्रास दे बोलावी तर तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मित असे तुला शोभे जळाली वसना तुझ्या तृप्ता तू रात्री दयाद्री तू पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्ण शोभतो चंद्राने यशदात्री उज्ज्वलतो दायने त्रिलोका देवताना तू पोषेशी सुख देऊन तुझं मी नमी तू लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी नाशी तू मागवतो दान दे सूर्य तेज तुझे देवी तपस्विक जे असे तयाने शोभतो उक्षक तुला प्रिय फळे त्याच्या तुझ्या हाती जरा जी नासते स्वयं अज्ञान मालवे ती जी संकटे दुर्घटना स्वयंमेव मला देव कुबेर स्वीकृती चिन्मनी राष्ट्र तसा साधी राष्ट्रीय या जन्म घेतो मी मागाई नुर्वी देवी नुर्वी then नाम ही कीर्ती देवाडवी सारी घरी गज तू करी ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी सुद्धा तुषा चंचला तू दुरादशा पुष्टा तू गजकामिनी स्वामिनी पंचभूताची मी तुझा आडवी मनीषा कामना सत्य लाभत मजला सदा गोदा अधिक अन्यायासी आश्रयो मिळो माझा <clears throat> मिळो माझा दयातरी तू तया दान दे मला कधर्म तू प्रजा देई मज माझी तुरा श्रीदेवी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा माता मालावी वरो पद्मे पद्मालिनी नमो पर्जन उष्ण शिंगण चिकली रावी गृही माते रावी गेवी कुली माझ्या वसो सदा दया पुष्करणे पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवा तिला आणि जी जी चंद्राधिक उज्ज्वला वेत हाती स्वर्णाचा दंड धरिते करी हे मला गळा शोभे सुरेतेच ते फिके अग्निदेवा तिला आणि बोलवतो तिला येते उपयुक्त मला देवी दादासही लाभू दे गोधने अश्व लाभू दे, रथ हत्ती जसे मला स्वातंत्र्य रामराजाचे राष्ट्र राष्ट्राची लाभू दे. हरिओम. स्वर्णासारखा रंग हिरवा शालू शोभतो गळा मोतियांच्या माळा चंद्रवंश श्रीमुख देवी लक्ष्मी सुखे पूजा ही मम शिखरे अग्निदेवातीला आणि आवोती शिखरे मुखी उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोधने मला अश्वती रथरत्न दादा निवासने सेना घोषण दे अरे त्रासू दे बोलावित तुला मी लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मित्य हस्ते तुला शोभे धडाली वसना तुझ्या तृप्ता तू तुपदात्री तू दयाद्री तुपरी पद्मे शोभा दिसे तुझी पद्मवर्ण ही शोभतो चंद्राने यशोदात्री उज्ज्वल तोषदायिनी त्रिलोका देवताना तू पोषे सुख देवण्या तुझं मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी नाशी तू मागतो दांदे सूर्य तेज तुझे देवी तपस्विक जे असे तयाने शोभतो उक्षक तुझा प्रिय फळे त्याच्या तुझ्या हाती जरा जी नाचती सोय अज्ञान मालवी संकटे दुर्गेट मा स्वयमेव मला देव कीर्ती चिन्मणी राष्ट्र तसा साधी राष्ट्रीय जन्म घेत मी महागाय नुर्वी देवी नुर्वी then नाम ही कीर्ती देवाडवी सारी घरी गज तू करी ईश्वरी सुंदरी नाशी लक्ष्मी सुद्धा तुषा चंचला तू दुरादशा पुष्ट तुगज कामिनी स्वामिनी पंचभूताती मी तुझा आळवी मनीषा कामना सत्य लाभत मजला सदा गोदादी गान्य असी आश्रयो मिळो माझा दयाद्रे तू दया दान दे मला कदर्मा तू पजादी मज माझी सुरा श्रीदेवी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा माता मालावी वर पद्मे पद्मालिनी मी नम पर्जन वशन शिंगण चिकलीत रावी गुरी मातेशी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा दयाद्रे पुष्करणे पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवा तिला आणि जी चंद्रदिक उज्ज्वल वेद हाती स्वर्णाचा दंड धरिते करी हे मला गळा शोभे सुरेतेच ते फिके अग्निदेवा तिला आणि बोलवत तिला इथे उपयुक्त मला देवी दादास इथे लाभू दे. मला स्वातंत्र्य रामराजाचे राष्ट्राची गळा मोतियांच्या माळा चंद्र देवी लक्ष्मी सुखे पूजा ही ममसे करावी अग्निदेवा तिला आणि आवोतीसे करावी मुखे उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोधने मला अश्वहाती रथरत्न दादास निवासने सेना घोषणा दे त्रास दे बोलावी तो मी तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मित्य हसे तुला शोभे धडाले वसना तुझ्या तृप्ता तू तुपदा तरी तू दयाद्री तू गृही पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्ण ही शोभतो चंद्राने यशोदात्री उज्ज्वल तोषदायिनी त्रिलोका देवतांना तू पोषे सुख देऊन्या तुझं मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी नाशी तू मागतो दान दे सूर्य ते तुझे देवी तपस्विक जे असे तयाने शोभतो उषक बिबल तुला प्रिय फळे त्याच्या तुझ्या हाती जरा जी नासती स्वयं आज्ञान मालविती जी संकटे दुर्घट महा स्वयमेव मला दैव कुबेर श्री कीर्ती चिन्मने राष्ट्र तसा साधी राष्ट्र या जन्म घेत मी मागाय नुर्विदयन नाम ही कीर्ती देवाडवी सारी घरी गत तू करी ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी सुद्धा चंचला तू ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी सुद्धा तुषा चंचला तू दुरादशा पुष्ट तू गजकामिनी स्वामिनी पंचभूताची मी तुझा आळवी मनीषा कामना सत्य लाभोत मजला सदा.
स्वामिनी पंचभूताची मी तुझा आळवी मनीषा कामना सत्य लाभच मजला सदा गोदावरी कन्यासी आश्रय मिळो माझा दयात्री तुझा दान दे मला कदर तू प्रजा दे मज माझीच तुरा श्रीदेवी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा माता मालावी वरो पद्म पद्मालिन नमो प्रजन वशन शिग्न चिकली रावी गुरुई पातेशी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा दयाद्री पुष्करणे पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवा तिला आणि चंद्रदिक उज्ज्वल वेत हाती स्वर्णाचा दंड धरिते करी हे मला गळा शोभे सुरेतेच ते फेके अग्निदेवा तिला आणि बोलवतो तिथला इथे उपयुक्त मला देवी दादा सही लाभू दे गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्र राष्ट्राशी लाभू दे. हरिओम हरिओम. स्वर्णासारखा रंग हिरवा शालू शोभतो गळा मोतियांच्या माळा चंद्रवम श्रीमुख देवी लक्ष्मी सुखेई पूजा ही मम सिकरावी अग्निदेवा तिला आणि आहुती सिकराई मुखी उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोधने मला अश्वहाती रथरत्ना दादा निवासने सेना घोषणे अरे त्रास दे बोलावित तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मित्य हसे तुला शोभे जाळली बसना तुझ्या तुपता तुपता त्रिदयाद्री तुकरी पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्ण हे शोभत चंद्राने यशदात्री उज्ज्वलतो दायने त्रिलोका देवतांना तू पोषे सुख देऊन्या तुझं मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी नाशी तू मागतो दान दे सूर्य तेच तुझे देवी तपस्वी ते असे तयाने शुभतो वृक्ष तुपरे फळे त्याच्या तुझ्या हाती जराजी नासती स्वयं अज्ञान मालवी तिची संकटे दुर्गेट महा स्वयमेव मला देव कुबेर सी कीर्ती चिन्मने राष्ट्र तसं साधे राष्ट्रीय जन्म घेत मी मागाय नुर्वी देवी नुर्वी then नाम ही कीर्ती देवाडवी सारे घरी गज तू करी ईश्वरी सुंदरी नाशी लक्ष्मी सुधा तुषा चंचला तू दुरादशा पुष्टा तू गजकामिनी स्वामिनी पंचभूताची मी तुझा आडवी मनीषा कामना सत्य लाभत मधला सदा गोदादिकान्ने असी आश्रय मिळो मिळो माझा दयाद्रे तू दया दान दे मला कदर तू प्रजा दे मज माझीच तुरा श्रीदेवी राहावी गेवी कुली माझ्या वसो सदा माता मालवी वर पद्मे पद्मालिनी नमो पर्जन वशन शिन्य चिकलीत रावी गृही मातेशी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा दयात्ने पुष्करणे पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवा तिला आणि जी चंद्राती उज्ज्वल वेत हाती स्वर्णाचा दंड धरिते करी हेम मला गळा शोभे सुरेतेच ते पिके अग्निदेवा तिला आणि बोलवत तिला इथे उपयुक्त मला देवी दास दासी लाभू दे गोदने अश्व लाभू दे रथ हत्ती जसे मला स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्र राष्ट्राशी लाभू दे. हरिओम. सुवर्णासारखा रंग हिरवा शालू शोभतो गळा मोतियांच्या माळा चंद्रवंश श्रीमुख देवी लक्ष्मी सुखे पूजा ही मम शिखराय अग्निदेवा तिला आणि आहुती सकाळी मुख उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोधने मला अश्वाती रथरत्न दादा सेने वसने सेना घोषणे यारे त्रास दे बोलावी तो लक्ष्मी तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मित हास्य तुला शोभे जळाली वसना तुझ्या तृप्ता तू तुझा दयाद्री पद्मे शोभा दिशे तुझी पद्मवर्ण शोभतो चंद्राने यशदात्री उज्ज्वल तो दायने त्रिलोका देवताना तू पोषे सुख देऊन तुझं मी मी तो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी नाशी तू मागतो दान दे सुरेते तुझे देवी तपस्विक जे असे तयाने शुभतो उक्षक तुझा प्रिय फळे त्याच्या तुझ्या हाती जरा जे नासते स्वयं अज्ञान मालवी तिची संकटे संकटे दुर्गेट महा स्वयमेव मला देव कुबेर श्री कीर्ती चिन्मने राष्ट्र साधे राष्ट्रीय जन्म घेते मी मागाय नुर्वी नुर्वी दे नामही कीर्ती देवाडवी सारी घरी तू कचेरी ईश्वरी सुंदरी नाशी लक्ष्मी तुझा तुषा चंचला तू दुरादष्टा पुष्टा तू कचकामिनी स्वामिनी पंचभूताची मी तुझा आडवी मनीषा कामना सत्य लाभत मजला सदा गोदादी अन्यासी आश्रय मिळो माझा दया दय तू दया दान दे मला कदर्म तू पजा दे मधमाजीस तू रा श्रीदेवी रावी गेवी कुली माझ्या वसुतरा माता मला विवरो पद्मे पद्माली नमो पर्जन्य वष्ण शिग्न चिकलीत रावी गृही मातेशी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा तयार पुष्करणे पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवातील आणि चंद्रधिक उज्ज्वल वेत हाती स्वर्णाचा दंड धरिते करी हिम्मा गळा शोभे सूर्यतेच ते फिके अग्निदेवातील आणि बोलवतो तिथला इथे उपयुक्त मला देवी दादासही लाभू दे गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्राशी लाभू दे. हरिओम. स्वर्णासारखा रंग हिरवा शालू शोभत गळा मोतियांच्या माळा चंद्रभाऊ श्रीमुख देवी लक्ष्मी सुखे पूजाई मम शिखरे अग्निदेवातील आणि आवती शिखरे मुखे उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोधने मला अश्वहती रथरत्न दादासे निवासुनी सेना घोषण दे त्रासू दे बोलावितो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मित्य हसे तुला शोभे जळाली वसना तुझ्या तृप्ता तू तृप्ता तू दयाद्रे तुगरी पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्ण शोभत चंद्राने यशदात्री उज्ज्वल तोष दायने त्रिलोका देवताना तू पोष सुख देऊन्या तुझं मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी नाशी तू मागतो दान दे सूर्य तेच तुझे देवी तपासिक जायसे तयाने शोभतो उक्षक तुझा प्रिय फळे त्याच्या तुझी हाती जरा दिन असती स्वयं अज्ञान मालवी तिची संकटे दुर्गेट महा स्वयमेव मला देव कुबेर श्री कीर्ती चिन्मने राष्ट्र साधी राष्ट्रीय जन्म घेते मी महागाई नुर्वी देवी नुर्वी देना नामी कीर्ती देवाडवी सारी घरी तू गजकरी ईश्वरी सुंदरी नाशी लक्ष्मी सुद्धा तुषा चंचला तू दुरादशा पुष्टा तू गजकामिनी स्वामिनी पंचभूताची मी तुझा आडवी मनीषा कामना सत्य लाभत मजला सदा गोधादी कन्या असी आश्रय मिळो माझा दयाद्रे तू दया दान दे मला कदर मातू पजा दे मज माझी तुरा श्रीदेवी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा माता मालावी पोर पद्मे पद्मालिनी नम पर्जन्य वष्ण शिग्न चिकलीत रावी गुरु मातेसी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा दयाद्री पुष्करणे पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवातील आणि जी चंद्रदिक उज्ज्वल वेत हाती स्वर्णाचा दंड धरिते करी हेम्मा लगाळा शोभे सुरेते ती पिके अग्निदेवातीला बोलवतो तिथला इथे उपयुक्त मला देवी दादा सई लाभू दे गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती दसे मला स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्र राष्ट्राशी लाभू दे. हरिओम. स्वर्णासारखा रंग हिरवा शालू शोभतो गळा मोतियांच्या माळा चंद्रभम श्रीमुख देवी लक्ष्मी सुखे पूजा ही ममसी कराय अग्निदेव आणि तिला आवती सिकराय मुखी उपयुक्त लक्ष्मी मला लक्ष्मी देवती गोधने मला अश्वहती रथरत्न दादास निवासनी सेना घोषणा दयारिना त्रास होऊ दे बोलावे तर तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा श्री तुझा स्मित हास्य तुला शोभे जळाली वसना तुझ्या तृप्ता तू त्रिदया रे तू तू गुरी पद्मी शोभा दिशे तुझी पद्मवर्ण शोभत चंद्राने दात्री उज्ज्वल तो दायने त्रिलोका देवताना तू पोषे सुख देऊना तुझं मी नमी तो लक्ष्मी शरणागत मी तुला लक्ष्मी नाशी तू मागतो दान दे सूर्य तुझे देवी तपस्विक जे असे तयाने शोभतो उक्षक तुझा प्रिय फळे त्याच्या तुझ्या हाती जराजी नासती स्वयं अज्ञान मालवती संकटे दुर्गेट महा स्वयं एव मला देव कुबेर श्री कीर्ती चिन्वने राष्ट्र साधी राष्ट्र जन्म घेत मी मागाय नुर्वी देवी नुर्वी then नाम ही कीर्ती देवाडवी सारी घरी गज तू घरी ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी सुधा तुषा चंचला तू दुरादशा पुष्टा तू गजकामिनी स्वामिनी पंचभूताची मी तुझा आडवी मनीषा कामना सत्य लाभत मजला सदा गोदाधिकान्यासी आश्रय मिळो माझा दयाद्रे तू दया दान दे मला कधर्मा तू प्रजादेवी मज माझीच तू राहा श्रीदेवी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा माता मला विवर पद्मे पद्मालिनी नमो पर्जन वष्ण शिंगणा चिकलीत रावी गुरी मातेशी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा दयाद्रे पुष्करणे पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवा तिला आणि जी चंद्राची उज्ज्वल वेत हाती स्वर्णाचा दंड धरिते करी हे मला गळा शोभे सुरेतेच ते पिके अग्निदेवा बोलवतो तिला इथे उपयुक्त मला देवी दादा से लाभू दे गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला स्वातंत्र्य राम राज्याचे राष्ट्र राष्ट्राशी लाभू दे. प्रस्तावना रुचा हिरण्यवर्णे संस्कृत 15 पडा करते चार ऋषी त्यांना जाना आनंद करदम इंदिरा सुत चिकलित भावे याते नमुनिया देवता कथिल्या दोन अग्निश्री नमितो तया अनुष्टम छंद या सुक्ता नमो हे बीजम श्री नमो नमो शक्ती सदा बीजम श्री जाना किल काम नमो क्लीं किल जपू येथे श्री ह्रीं क्लीं होम मंत्र की धृतयुक्ता होती देव 15ची अधीनी शुद्ध सतयोगी उद्योगी यज्ञ जो करी तयाने पडावे सुक्त धन कामना. हरिओम. स्वर्णासारखा रंग हिरवा शालू शोभतो गळा मोती यांच्या माळा चंद्रवंश श्रीमुख देवी लक्ष्मी सुखे पूजा ही मम सकरे अग्निदेवतीला आणि आहोती सकरे मुखे उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोधने मला अश्वहती रथरत्न दादा सैन्यवासन सेना वष्णु दयारिना त्रास उदे बोलावित तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मित्य हास्य तुला शोभे जळाली वसना तुझ्या तृप्त तुतपदात्री तु दयाद्रे तुरी पद्मी शोभा दिशे तुझे पद्मवर्ण शोभतो <clears throat> चंद्राने यशोदात्री उज्ज्वलतो दायने त्रिलोका देवताना तू पोषित सुख देऊन त्रिलोका देवतांना तू पोषित सुख देऊन तुझं मी नमी तो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी नाशी तू मागतो दान दे सूर्य ते तुझे देवी तपस्विक जे असे तयारी शब्द उपशक तुला प्रिय फळे त्याच्या तुझ्या हाती जरा जी नासते स्वयं अज्ञान मालवे तिची संकटे दुर्गेट महा स्वयंमेव मला देव कुबेर श्री करते चिन्मने राष्ट्र जसा साधी राष्ट्रीय जन्म घेत मी मागाई नुर्वी देवी नुर्वी देना नाम ही कीर्ती देवाडवी सारी घरी तू कर ईश्वरी सुंदरी नाशी लक्ष्मी सुद्धा तुषा चंचला तू दुरादशा पुष्टा तू गजकामिनी स्वामिनी पंचभूताची मी तुझा आडवी मनीषा कामना सत्य लाभोत मजला सदा गोदा दिगान्य यासी आश्रय मिळो माझा दयाद्रे तू दया दान दे मला. कदर मातु प्रजादेवी मज माझीच तुरा श्रीदेवी रावी गिवी कुली माझ्या वसो सदा. माता मालावी वर पद्मेवाली नम पर्जन वष्ण शिग्न चिकली तरावी गुरी मातेशी रावी गेवी कुली माझ्या वसो सदा. दयाद्रे पुष्करणे पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवाती आणि जी चंद्राधिक उज्ज्वला वेत हाती स्वर्णाचा दंड धरिते करी हेमाला गळा शोभे सुरतेच ते पिके अग्निदेवातीला आणि बोलवतो तिजला इथे. उपयुक्त मला देवी दादासे लाभू दे गोदने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्र राष्ट्राशी लाभू दे शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वांशी सुख लाभू दे मोक्ष सर्वा मिळो देवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्वस्त जो भक्त उद्योगी रतला सदा तयाने पडावे हे सुक्त ज्या धन कामना तथास्तु इति शुभम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कामेषु सर्वदा. सुख करता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी करेन कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उत्शेंदुराचे कंठे झळके मान मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरातुस गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभत बरा रुंजुन ते चरणी घागरी लंबोदर पीतांबर फलिय वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सजना संकटी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. दुर्गे दुर्गट भारी तुझवी संसारी अनाथना ते अंबे करुणा विस्तारी. वारी वारे जन्म मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी वैद्यासुरमर्दिनी सुरवरी शर्वदे तारक संजीवनी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझायसी नाही चारी श्रमले परंतु न बोले काही. साई वाद करता पडले प्रवाही ते तो भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी वदैत्यासुरमर्दिनी सुरवरी शर्वरदे तारक संजीवनी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदाशा क्लेशापासून जोडवी तोडवी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा नरहरे तल्लीन झाला पत्पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी वदैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. कर्पूर गौरम करुणा अवतारम संसार सारा भजेंद्र सदा वसंत हृदय विंदी तुझ भगवान तुझ वंदी. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यांना पाहिन रूप तुझे प्रेमे अलंगिन अनंत पूजिन भावे वळीन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्याद्रम त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवन. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञ सकळ परस्मै नारायणाय हे समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णा दामोदरं वासुदेव हरे श्रीधव माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. आई राजा उदो. पटपट लाईक कमेंट्स करा. नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पटपट लाईक कमेंट्स करा. नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
पटपट लाईक करून घ्या. पटपट लाईक कमेंट्स करा. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
पटपट लाईक करा. नवीन असलात तर सबस्क्राईब करा, जुने असलात तर लाईक करा. नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. झाल्या का सगळ्यांचे घट बसून?